नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा मॅथ पार्ट 2चा क्वेश्चन पेपर पाहणार आहोत, फर्स्ट युनिट टेस्टचा. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे. हीच क्वेश्चन पेपर आपल्याला मराठीमधून हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला नॉन सेमीचा पेपर सहज मिळेल गणिताचा, गणित भाग 2 भूमितीचा. बघा क्वेश्चन 1, 5 गुणांसाठी आपल्याला 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत. पर्याय 4 पर्याय आहेत प्रत्येकाचे, त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा या ठिकाणी टिकमार्क करून ते पर्यायसुद्धा दिलेले आहेत. सर्व उदाहरणं काळजीपूर्वक वाचा आणि लक्षात ठेवा, यासारखी उदाहरणं आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये नक्की येतील. 15 ऑगस्ट नंतर आपली ही चाचणी होणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा 3 गुणांसाठी. त्यानंतर question number 3, answer the following question, उदाहरणं सोडवा. पुढचं उदाहरण या पद्धतीने सोडवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, Question number 5. त्यानंतर दुसरं उदाहरण, रिकाम्या चौकटीत अचूक संख्या टाका, ते उदाहरण सॉल्व करून. शेवटचा प्रश्न या पद्धतीने सॉल्व करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचे मॅथमॅटिक्स पार्ट 2ची क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व केलेली. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.